महावितरणाने 'अभय' योजना काढली असून अडोतीस लाख रुप वीज ग्राहकांसाठी ही योजना असून थकबाकीदार वीज ग्राहकांना दिलासा मिळाला आहे. वीज बिल थकबाकीवरील व्याज माफ करण्यात आलं असून ग्राहकांनी ऑनलाईन पद्धतीनं लाभ घ्यावा असं आवाहन महावितरणातर्फे करण्यात आलं आहे. महाराष्ट्रातील वीज ग्राहकांना दिलासा देण्यासाठी महावितरणाकडून या योजनेची सुरुवात करण्यात आली. एक सप्टेंबरपासून ही योजना अंमलात आलेली असून राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार महावितरणानं हा निर्णय घेतलाय. वीज बिलांच्या थकबाकीमुळे वीज कनेक्शन कायमस्वरूपी तोडलेल्या अडोतीस लाख घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक ग्राहकांसाठी 'अभय' योजनेचा फायदा होणार आहे. या अंतर्गत वीज बिलाच्या थकबाकीवर व्याज आणि विलंब आकाराचे एकूण सतराशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपये माफ करण्यात आले आहेत. या योजनेनुसार पैसे भरल्यानंतर संबंधित वीज ग्राहकाला पुन्हा एकदा नव्यानं वीज कनेक्शन मिळेल. महावितरणाच्या वेबसाईटवर वीज ग्राहकांना ऑनलाईन पद्धतीचा लाभ घेता येणार आहे.